आगामी निवडणुकांमध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा शिवसेनेचाच असेल आणि ही मोदी सारखी गॅरंटी नाही तर ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंची गॅरंटी आहे फुल कॉन्फिडन्स सांगतात असं सुषमा अंधारे म्हणाल्या तेवढीच गॅरंटी ही पण आहे की लोकसभेची हिंगोलीची जागा शिवसेना लढेल असंही या अंधारे यावेळी म्हणाल्या सुषमा अंधारे मातृ तीर्थ ते शिवतीर्थ या मुक्त संवाद यात्रेदरम्यान हिंगोलीत जाहीर सभेत भाजप मुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर कडाडून अशी टीका केली ज्या ज्या पद्धतीने मोदी खाली आपल्याला फसवणूक करायचं ठरवलं आता एकनाथ शिंदे मी म्हणलो ना धवल्या शेलारी शिधा काय आनंदात अर्धा किलो चण्याची डाळ आणि एक किलो साखर खुश बाया खुश एक किलो पाम मध्ये एक किलो पाम तेल, तेल भात किती होत त्याच महिन्याकाठी शंभर रुपये देतोय किती वेळा जयंतीला एकदा दिले दिवाळीला एकदा दिले रमजानला एकदा दिले त्यातही जवळपास तीस चाळीस टक्के लोकांना मिळालंच नाही साठी टक्के लोकांना मिळालं असेल ते बीपीएल चे कार्ड असणार आहे साठेठ टक्के लोकांना मिळालं दिवाळी केलीच नाही काय आपल्याला ना वेळात करायचा कार्यक्रम होतो वेळात करायचा मुळात हे सगळं चालू असताना आपले, दे दे आपले जे नेहमीचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांकडून आपलं लक्ष हटवलं जात आम्हाला पेन्शन आंदोलन चालू आहे पेन्शन मिळाली पाहिजे म्हणून सगळे पेन्शनर आंदोलन करत आहे सन्मान्य पक्ष उद्धव साहेबांनी पेन्शनर आंदोलनाची स्वतः भेट घेतली आणि आंदोलकांना विश्वास दिला की उद् आम्ही तुमच्या सोबत आहोत त्या आंदोलक मोदी एकनाथ शिंदे चकार शब्द बोलत नाही आरोग्य सेविका आणि आशा वर्कर याचे तीन तीन चार चार महिन्याचे पगार द्यायचे राहिले त्यावर काहीच बोलत नाही ड्रायव्हर लोक ज्यांच्याबद्दल अत्यंत जाचक कायदा काढला त्या ड्रायव्हर लोकांच्या प्रश्नांबद्दल आणि त्यांच्या सुविधांबद्दल त्यावरती ते चकार शब्दाने बोलत नाही आता तर पोलीस भरती पण कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने येईल असं सांगतात आपण भांडतोय सगळे आरक्षणासाठी आपण सगळे आरक्षणासाठी म्हणतोय मग कुणी म्हणतोय मराठ्यांना आरक्षण पाहिजे कुणी म्हणतोय ओबीसीना आरक्षण पाहिजे कुणी म्हणतोय धनगरांना आरक्षण पाहिजे कुणी म्हणतोय मुस्लिमांना आरक्षण पाहिजे आरक्षणाचे लढे तीव्र होत आहे राजे हो तुम्ही विचार केला का की आरक्षणाचे जेवढे लढे तीव्र होत आहे मुळात तुमचं आरक्षण तुम्ही युटिलाइज कुठे करणार आहात आणि अप्लाय कुठे करणार बघा एस टी खाजगीत गेली टेलिफोन खाजगीत गेलो रेल्वे खासगीत गेली विमान खाजगीत गेलं बँक खाजगीत गेली आता आरोग्य सेवा खासगी जाते शाळा ठेकेदारांना विकल्या जात आहे एक ना एक सेवा खाजगीकरण होत आहे विशेष जेव्हा तुमचं आरक्षणाचं चान आंदोलन चालू होत त्याच वेळेला त्यांनी आणि त्या कायद्यात सांगितलं की खासगी विद्यापीठांमधून कुठल्याही प्रकारचं आरक्षण असणार नाही कुठल्याही प्रकारचं आरक्षण योजनेची अंमलबजावणी करण्याचा कसलाही त्यांना बंधन असणार नाही मग काय उपयोग आहे आरक्षण आंदोलनाचा आणि मराठा आरक्षणाच्या बाजूचे आहोत का नक्की मराठा आरक्षणाला पाठिंबा शिवसेनेनं तो काय असलेला आहे

महत्वाचा मुद्दा विसरला जातोय काय आरक्षण देतो असं कोण सांगते एकनाथ शेतकरी शिंदे साहेब शिवाय छत्रपतींची शपथ घेऊन सांगतात की मी मराठा आरक्षण द्यायला बांधी आहे आणि ते ज्या मंत्रिमंडळातले मुख्यमंत्री आहेत त्या मंत्रिमंडळातले मंत्री महोदय भुजबळ साहेब सांगतात मी भुजबळांना मी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही उज्वल साहेब असं सांगतात कि मला शिंदेचे नव्हते मान्य नाही शिंदे असं म्हणतात की उज्वल जे बोलतात त्याच्याशी आमचा संबंध आहे पण दोघ जण मात्र एकाच सत्तेत असतात म्हणजे हे आपल्याला वेळात करतात सगळे एकच आहेत आजी दादा शिंदे साहेब फडणवीस साहेब सगळे एकच कारण शिंदे साहेब रोज उठून ज्या की आमचा बीएनए ओबीसीचा आहे आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही जर शिंदेना ना खरंच वाटतय की आपण मराठा आरक्षण हो। देऊ शकणार आहोत किंवा देणारच आहोत आणि जर एकनाथ शिंदेचं म्हणणं आहे की आम्ही मराठा आरक्षणाच्या बाजूचे आहे तर माझा चॅलेंज आहे एकनाथ शिंदे एकोणीसशे बावन्न ला ओबीसीच्या रिझर्वेशन साठी आणि ओबीसीच्या आयोगासाठी तात्काळ तत्कालीन कायदा मंत्री विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम तीनशे चाळीस साठी आपल्या कायदे मंत्री पदाचा राजीनामा दिला होता